सकाळच्या प्रहरी पावसाचं रिमझिम येणं आणि ग्रामीण जीवनातील चाललेला शेतकऱ्यांचा हा कामाचा अट्टास पडत्या पावसामध्ये बघितलं का? कसं काय आहे माळ रानावरती सकाळचं मनमोहून टाकणारं निसर्गाचं दृश्य. कसं काय वाटतं एकंदर जीवन ग्रामीण भागातील? असं असतं खेड्यातील नजराणा. सुंदर असं सकाळच्या पहारीचं दिवस उगावच्या आधीचं हे निसर्गरम्य वातावरण. टिपटिप पाऊस चालू आहे आणि हे सुंदर असं दृश्य, मनाला मोहून टाकणारं निसर्गरम्य वातावरण पाहिलं का? आणि ग्रामीण भागातील शेतकरी जीवन. आणि संघर्षाचं जीवन जगत असताना अशा पडत्या पावसामध्ये शेतकऱ्याला असं बघा काम करावं लागतंय, बघितलं का? उगावला दिवस आणि कामाची हवस, बघितलं का? पडत्या पावसामध्ये संघर्षमय जीवन जगत असताना इतभर पोटाचे खळगे भरण्यासाठी कामगाराला असा संघर्ष करावा लागतोय, बघितलं का हे? हे बघा आता इथं द्राक्षाचं टेजिंगचं काम चालू आहे आणि दिवस उगवायच्या आत कामगार लोक टेजिंगसाठी इथं हजर आहेत, बघितले का हे द्राक्षाची बाग? आणि एकंदर चाललेलं आहे कामाचं नियोजन आणि आयोजन. ओके.
ए भाऊ, टी शर्ट खाली वाडा.
कसं काय संघर्ष करावा लागतोय बघितलं का? मशीन हातात घेऊन ह्या का पाषाणाशी टक्कर. कुठलाही शासकीय कर्मचारी लेट आला तरी चालल, बिझनेसमॅन कुठलाही धंदेवाला लेट आला तरी चालल, परंतु शेतकऱ्याला लेट चालून उठून लेट करणं कदापि शक्य नाही, कारण संघर्षाचं जीवन आहे. पाहिलं का, रिमझिम पाऊस चालू असताना सुद्धा शेतकऱ्याला सकाळच्या पारी पडत्या पावसामध्ये अशा धारा काढाव्या लागतात. ते कोणासाठी म्हणाल तर स्वतःच्या पोटासाठी नाही, तर जगाची खळगे भरण्यासाठी त्याला संघर्ष जितावा लागतोय. पाहिलं का, ग्रामीण भागातील सकाळच्या पारी शेतकऱ्यांचं चाललेलं दैनंदिन जीवन आणि संघर्षाला द्यावा लागणारा लढा. कसं काय वाटतं एकंदर वातावरण बघितलं का सकाळचं? हे का आपल्या लहान लहान पिल्लांना घेऊन पोटासाठी आपला घोसला सोडून कसं तिला सुद्धा संघर्ष करावा लागतोय. असं आहे माऊली ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं जीवन. बघितलं का, संघर्ष आणि त्यागाचं प्रतीक. काम आटपून देवपूजा करणारा शेतकरी पाहिलं का? कावड महादेवाची. संघर्षाचं जीवन जगत असताना सुद्धा श्रद्धेनं पूजापाठ करणारा शेतकरी पाहिलं का?
इकडे येतात तुम्ही. ए लवकर या.
झाल्या धारा वगैरे झाल्या, बघितलं का? मशीनद्वारे धारा काढून निवांत दूधवाल्याची वाट बघत चाललाय. आता हे सगळं नियोजन सकाळच्या पारी बघितलं का?